तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगची सुरुवात मस्त सकाळच्या वातावरणाने झालेली आहे. तर चला, सायलीची इच्छा होती की नदीला पाणी कुठपर्यंत आले पाहिजे. तसं पण रात्रभर खूप पाऊस झाला. मग आम्ही चौघी निघालो नदीचं पाणी पाहायला. चौघी म्हणजे कोण? मी, सायली, शरा आणि अहो छत्री हो, ती पण तर होती ना आमच्यासोबत, तिला पण पाणी पाहायचं होतं. आणि नदी अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे आम्ही निघालो 11च्या गाडीने. अहो, 11ची गाडी म्हणजे चालत चालत हो. मग शरा काय इकडून तिकडून पदर धरून आपलं तिचं चाललंच होतं लुटूपुटू लुटूपुटू. मग मध्येच झाला सायलीच्या अंगातला ब्लॉगर चालू. ती म्हटली, ताई चला आता मी व्लॉग शूट करते. म्हटलं कर बाई. म्हटलं चला, आपल्यामुळे नवीन ब्लॉगरचा जन्म झाला, हाय करा सगळ्यांनी, हाय केलं. मग परत आम्ही आलो नदीला. मग सायलीला दाखवत होते पाणी कुठपर्यंत आलं. तर पाणी पाहून बघा, अरे इथपर्यंत पाणी आले. तुम्हा सर्वांना व्हिडिओमध्ये स्मशानभूमी दिसतच असेल. पावसाचा जोर जर अजून वाढला ना तर ती पूर्ण स्मशानभूमी पाण्याखाली जाते. मध्येच आपल्या बोबुचकाची नॉनस्टॉप बडबड चालू झाली. मम्मा मी पडन. मग चल म्हटलं हाताला पकड. मग तिला धरून हळूहळू हळूहळू चाल, कारण की ती पडायला खूप घाबरत होती, कारण की पाय नुसते सटकत होते. आणि पाणी बघा, मी एकदम असं प्रोफेशनल असण्यासारखे दाखवत होते. आणि वाऱ्यावर डोलणारं हिरवगार भात पाहून मग थोडंसं म्हटलं तिथला एक शॉट घे, तर घ्यायचा प्रयत्न केला, पण पाण्याकच जास्त लक्ष जात होतं. आता आपण कितीही मोठे झालो असलो तरी कधी कधी आपलं मन लहान मुलांसारखं खेळायला पाहतं. तर मला पाणी पाहून खेळायचा मोह आवरला नाही, म्हणून त्याच्यात थोडंसं छमछम छपाक केलं, थोडंसं पायाने केलं. म्हटलं नको बाबा, जास्त पाहिलं तर चला. मग काय झालं, थोडंसं पाण्यात जाऊन बघितलं तर मासे माझ्यावर बसले होते रुसून की तू दरवेळेस आमच्यासाठी चपाती खायला घेऊन येते, आज तुला आणायला काय झालं? तर म्हटलं तुमच्यासाठी 4 वाजता मी नक्की चपाती घेऊन येते, तुम्ही काळजी करू नका. मी पण थोडीशी प्रोफेशनल असल्यासारखी ॲक्टिंग करायला लागले. मग थोडासा भुरभुर यायला लागली. मग आपली जी चौथी मैत्रीण होती तिला घेतली. तर डॉगी असा बघत होता ना, तो म्हणतो मला कधी तुम्ही व्हिडिओमध्ये घेणार. मग त्याचा पण एक चांगला शॉट म्हणजे त्याला पण घेतला थोडासा व्हिडिओमध्ये की बाबा तू रुसून नको बसू. आता हा समोरचा नजारा म्हणजे नैसर्गिक सौंदर्य पाहून आहे ना, असली मनात भारी भारी गाणी येत होती ना, तर ती थोडीशी गुणगुणत गुणगुणत आम्ही घरी चाललो. तर मध्येच केला चपलेने घात. ती पडली होती तुटून मगाशी जाताना, त्यामुळे तिला इथंच ठेवली होती. तिला न घेताच जाणार होतो, पण ती आवाज द्यायला लागली की मला जर ठेवून गेल्या तर चप्पल हरवली म्हणून काय सांगाल घरी. तर सायला म्हटलं बाई तिला दाखव एकदा, तिला पण व्हिडिओमध्ये घेऊ दे, नाही तर ती बसन रुसून. रस्त्यातच भेटलं चिंचेचं झाड. त्या कोवळ्या कोवळ्या चिंचा आहे ना मला आवाज देऊन बोलवत होत्या. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देऊन 4-5 कोवळ्या कोवळ्या मस्त चिंचा तोडून घेण्याचा निर्णय घेतला आणि 2 फूट त्यांना खाली वाकून चिंचा तोडून घेतल्या. चिंचा आपल्या तोडून झाल्या आहेत. पहा किती मस्त वाटतात. आलं कोणाकोणाला कोवळ्या चिंचा आवडतात नक्की कॉमेंट करून सांगा.
चिंचा घेऊन निघाले मी घरी. घरी आले आहे. आता आपण परत 4 वाजता जाऊन नदीवर पाहू पाणी वाढले की कमी झाले. आणि मासे पण वाट पाहत असतील ना चपाती खायला, तोपर्यंत तुम्ही पण आराम करून घ्या. Bye bye. आता व्हिडिओ तर बनवतीये, पण कसे वाटतात ते नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगितल्याशिवाय मला कसं काय कळणार आहे. तर चला आता 4-5 वाजलेले आहेत, मी नदीवर आलेली आहे माशांना चपाती घेऊन. तर चला आपण माशांना चपाती टाकूयात. बघा ते किती खुश होतात. चपातीचे लहान लहान तुकडे टाकले तर पाण्याचा जोर तर कमी झाला होता, ते काही वाढलं नव्हतं, पण एकदम काय माहिती कुठून जरा जास्तच पाणी यायला लागलं. तर चला म्हटलं बाबा काहीतरी मनात यायला लागलं की पाणी जास्त वाढलंय, चला पळ काढा आपला. सायलीला म्हटलं चल भागो भागो. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.